दिवाळीनिमित्त माजी नगरसेवक गणेश दादा माळी व सतीश दादा माळी यांच्या वतीने आनंद फराळ स्नेह मेळावा संपन्न. प्रभाग क्रमांक 7चे माजी नगरसेवक गणेश दादा माळी आणि युवा उद्योजक सतीश दादा माळी मित्रपरिवार यांच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दीपावलीनिमित्त आनंद फराळ स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. 10 वर्ष ही परंपरा अखंड ठेवून आज हा स्नेह मेळावा विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी, ज्येष्ठ नेते मकरंदभाऊ देशपांडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज मोठ्या आनंदमय वातावरणात पार पडला. यावेळी डॉक्टर विनोद परमशेट्टी सर, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी महापौर संगीता खोत, उपमहापौर आनंदा देवमाने, बाबासाहेब आळतेकर, माजी नगरसेवक संजय बापू मेंढे, माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, दिगंबर जाधव, सचिन जाधव, संदीप सरकर, चंद्रकांत मैगुरे, श्वेतभैया कांबळे, पोपट कांबळे, नितेश कांबळे, राधिका हारगे, मोहन वनखंडे सर यांच्यासह MIDC उद्योजक, प्रभाग 7मधील सर्व मान्यवर नागरिक उपस्थित होते. दीपावलीचा मंगलमय सण आज या निमित्ताने सर्वांसोबत हा सण हर्षोल्लासात मिसळपावचा आस्वाद घेत साजरा करण्यात आला. यावेळी गणेशदादा माळी, सतीशदादा माळी यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत करून त्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.